रामकृष्ण हरी. शरीर उत्तम चांगले, शरीर सुखाचे घोसले, शरीर साध्य होई केले, शरीर साधले परब्रह्म. आज मी तुमच्याकडे फार महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहे. ती म्हणजे मनुष्य जीवन म्हटलं का आधी व्याधीने युक्त असं जीवन असते. खरोखर तुमच्या व्याधी 100% कमी होतील. त्याकरता मी तुम्हाला एक ॲक्युप्रेशर विज्ञान तुमच्यासमोर मांडणार आहे. त्याचा तुम्ही अनुभव घ्या. मी स्वतः अनुभव घेतलेला आहे आणि त्यातून तुम्ही निश्चित व्याधीमुक्तही होऊ शकता. की तुम्हाला गोळी घ्यायची गरज नाही. म्हणजे डोकं दुखत असेल तर आपण म्हणतो घ्या पॅरासिटामॉल घ्या वगैरे अनेक गोळ्या आहेत, तर त्यासुद्धा तुम्हाला घ्यायची गरज पडणार नाही. शरीराला ज्याप्रमाणे तुम्ही सवय लावली त्याप्रमाणे हे शरीर बनते. तुमचं डोकं दुखत असेल तर आपला जो अंगठा आहे, या अंगठ्याचा हा जो भाग आहे, हा भाग तुम्ही त्याला अशा प्रकारे ॲक्युप्रेशर करा. तुमचं डोकं, जास्त काय सांगू, 2 मिनिटात तुमचं डोकं दुखणं थांबते. त्यानंतर तुम्हाला सर्दी हे सततचे आजार आहेत, एलर्जी झाल्यामुळे सर्दी, खासी, तर हे त्रास दूर होण्याकरता फार काय सांगायचं की दमा, फुफ्फुस याचे जर आपल्याला काही आजार असले तर त्या आजारामध्ये आराम मिळावा असं वाटत असेल तर हा जो मधला भाग आहे हा म्हणजे ॲक्युप्रेशर करा, तुम्हाला सर्दी, खासी, दमा आणि फुफ्फुस या रोगामध्ये आराम 100% मिळतो. त्याचबरोबर तुम्हाला जर मूत्रविकार असतील तर हा पॉईंट आहे, इथे तुम्ही ॲक्युप्रेशर करा, मूत्रविकाराचे त्रास दूर होतील. मानेचा त्रास, सर्वायकल पेन मागच्या बाजूचा, तर तो त्रास कमी व्हावा यासाठी हा जो आपला अंगठ्याचा भाग आहे इथून अशी इथपर्यंत मी असं प्रेशर करत राहा, मानेचा त्रास कमी होईल. खांदे दुखत असतील आपले खांदे, त्याच्याकरता हा जो भाग आहे याला अशा प्रकारे प्रेशर करत राहा, तुमचे खांदेदुखी थांबणार. किडनीचा त्रास असेल आणि हे मध्यमा नावाचं जे बोट आहे हे ज्या ठिकाणी असे केल्यानंतर थांबते, हा पॉईंट जो आहे या पॉईंटला तुम्ही ॲक्युप्रेशर करा, किडनीचा त्रास कमी होईल. एखाद्या मुलाच्या किंवा माणसाच्या ह्या ज्या डोळ्याच्या बावल्या आहेत, ह्या बावल्या अशा तिरप्या हल्ल्या आहेत, त्या बावल्या जागेवर येण्याकरता एक पॉईंट जबरदस्त पॉईंट आहे आणि तो म्हणजे असा हा पॉईंट आहे. या पॉईंटला तुम्ही जर ॲक्युप्रेशर करायला आलात तर डोळ्याची नजरसुद्धा वाढेल, त्याचबरोबर फिरलेल्या ज्या बावल्या आहेत त्या बावल्यासुद्धा जागेवर येतील. आणखी तुम्हाला सांगतो, कानाचा पडदा फाटला असेल, कानानं कमी ऐकू येत असेल, बधीरपणा असेल, तर हा जो पॉईंट आहे या पॉईंटला तुम्ही ॲक्युप्रेशर करा, श्रवणशक्तीसुद्धा आपली वाढणार आहे. सायनसची व्याधी असेल, सायनस, त्याकरता हा करंगोळीचा जो पॉईंट आहे हा पॉईंट तुम्ही ॲक्युप्रेशर करा, सायनसचा आजार दूर होतो. इथे दुसरा एक पॉईंट आहे, लहान मुलं बिछाण्या ओला करतात, म्हणजे खालचा जो पॉईंट आहे हा पॉईंट तुम्ही ॲक्युप्रेशर करा आणि मुलं बिछाना ओला करणं बंद करतील. तुम्ही करून बघा, तुम्हाला आश्चर्य वाटेल की हे कसं काय हवं, हा एक चमत्कार आहे. पुन्हा लो बीपी असेल तर लो बीपी कंट्रोलमध्ये येण्याकरता ही जी अनामिका आहे, अनामिकेचा हा पॉईंट दाबा, लो बीपी व्यवस्थित जागेवर येईल. हाय बीपी असेल, बीपी वाढला असेल, बीपी जागेवर येण्याकरता किंवा वाढला असेल त्याला कमी करण्यासाठी मध्यमेचा हा पॉईंट तुम्ही याला प्रेस करत राहा. त्यानंतर कंबरदुखी असेल, कंबरदुखीच्या आजारातून आपल्याला आराम मिळावा असं वाटत असेल तर त्याकरता हे या दोन बोटांचा जो हा जो मधला बरोबर हा पॉईंट आहे, या पॉईंटला इथं तुम्ही प्रेस करत राहा, कंबरदुखी तात्काळ थांबेल 1 मिनिटामध्ये. तुम्हाला गाठ गेली असेल, नाभीचा त्रास असेल तर हा जो भाग आहे हा अंदरच्या भागात, आतल्या भागामध्ये अशा प्रकारे तुम्ही प्रेस करा, तुमची गाठ जागेवर येईल. हे कोपरदुखी, मनगट दुखी, त्याकरता हे जे हे भाग आहेत हे याला अशा प्रकारे तुम्ही अशा अशा प्रकारे मालिश करा. स्नान करताना तुम्ही अशा प्रकारे तुम्ही हिचं रगडत राहिलात तर आजार व्याधी ही कमी होते. पुन्हा शरीरामध्ये कोण्या ठिकाणी शरीर जर आपलं आणि पेन असेल तर त्याकरता असा पेन घ्या आणि त्या पेनने तुम्ही अशा प्रकारे करत राहा. तुमच्या शरीरातला सब बसल्या बसल्या करायचं आपलं. काय याला काही तुम्हाला पैसा लागत नाही, काही नाही, काही नाही. यापासून तुम्हाला काही त्याचा साईड इफेक्ट नाही, काहीच नाही. हे करत राहा. अशा प्रकारे तुम्ही ॲक्युप्रेशर करत राहिलात, तुम्हाला निश्चित आराम मिळेल. तुम्हाला मूळ व्याधीचा त्रास असेल, फार त्रास होत असेल, त्याकरता हे जे पॉईंट आहेत हे तुम्ही प्रेस करत राहा, तुम्हाला आराम मिळेल. अशा प्रकारे उजव्या हाताचा हा भाग जर तुम्ही प्रेस केला तर हार्ट संबंधी जे काही व्याधी आहेत त्या व्याधी थांबतात. त्याचबरोबर डाव्या हाताचा हा भाग डायबिटीससाठी कंट्रोल होण्यासाठी हा पॉईंट तुम्ही प्रेस करत राहा, तुम्हाला आराम मिळेल. नाक जर चोंदलं असेल तर त्याकरता निदान 2 मिनिट असं असं करत राहा, तुमचं नाक मोकळं होईल. बंद पडलं असेल तर नाक मोकळं होईल. अर्थात आपल्या शरीरामध्ये जे पॉईंट आहेत या पॉईंटचा तुम्ही जर उपयोग घेतलात तर निश्चित तुम्हाला आराम मिळेल. थायरॉईडचा एक पॉईंट आहे. थायरॉईडचा जो त्रास ज्या लोकांना आहे त्यांनी हा जो उंच भाग आहे या उंच भागाला बसल्या बसल्या प्रेस करत राहा. या पॉईंटचं असं आहे की आपला नेमका पॉईंट जर तो दाबला गेला, असं दाबत असताना त्रास होतो आणि तो पॉईंट दाबा, तुम्हाला निश्चित आराम मिळेल. तर अशा प्रकारे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि shri Gajanan Maharaj hirulkar म्हणून हे चॅनल तुम्ही जर ओपन केलात तर तुम्हाला ही माहिती उपलब्ध होईल. त्याकरता हे चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. यामुळे अनेक लोकांना त्याचा फायदा होईल. रामकृष्ण हरी.